सर्व महिला वर्गास माझा नमस्कार. आज मी एका विषयावर आपले लक्ष वेधून घेऊ इच्छित आहे, जे सर्व महिला वर्गासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. हा विषय आहे sanitary pads संदर्भात. विवा व्ही सेफ हे उत्पादन 100% सुरक्षित, हर्बल आणि बायोडिग्रेडेबल सर्जिकल कॉटनपासून तयार केलेले आहे. 24 तास रक्त विघटन म्हणजेच ब्लड क्लॉट्स रोखण्यासाठी अँटीबॅक्टेरियल स्ट्रिपच्या वैशिष्ट्यामुळे याला अत्यंत महत्त्व प्राप्त झालेले आहे. हे नैसर्गिक फळ जेलीसह तयार केले असल्यामुळे खूप पाणी शोषते, त्यामुळे ओलावा राहत नाही आणि संपूर्ण कोरडेपणाचा आरामदायक अनुभव मिळून येतो. तसेच यांच्या नाविन्यपूर्ण वैशिष्ट्यामुळे यात हवा खेळती राहते. याचा परिणाम साधण्यासाठी याला वैशिष्ट्यपूर्ण अशा एकूण 8 स्तरांमध्ये म्हणजेच लेयर्समध्ये तयार केलेले आहे. आपण आता विवा व्ही सेफचे काय फायदे आहेत ते बघूया. विवा व्ही सेफचे क्रांतिकारी तंत्रज्ञान हे तणाव, थकवा, जळजळ आणि संक्रमण कमी करतानाच चयापचय, हार्मोनल संतुलन आणि प्रतिकारशक्ती वाढवते. हे प्रभावीपणे अवांछित वास काढून टाकते, योनिमार्गातील संक्रमण आणि तुमच्या चिडचिडीशी लढा देते, तसेच हवेतील जंतूंपासून संरक्षण करते. ताजेतवानेपणा आणि आरामदायी भावना अनुभवण्यासाठी, त्वचा आणि स्त्रीची पुनरुत्पादक प्रणाली दोन्ही सुरक्षित करण्यासाठी विवा व्ही सेफ सॅनिटरी पॅड्सचा खूप चांगल्या प्रकारे उपयोग होतो. आपण आता विवा व्ही सेफ वापरण्याची सोपी पद्धत कशी आहे ते समजून घेऊया. प्रथम विवा व्ही सेफ त्याच्या पॅकेजिंगमधून काढून घ्या आणि सुरुवात करा. चिकट बाजू ओपन करण्यासाठी पॅडच्या मागील बाजूस चिकटलेले आधार काढा. तुमच्या अंडरगार्मेंटमध्ये पॅड ठेवा. चिकट बाजू खाली आणि विस्तीर्ण टोक मागे ठेवा. तुमच्या अंडरगार्मेंटच्या क्रॉच भागावर पॅड घट्टपणे दाबा जेणेकरून ते जागेवर राहील याची खात्री करा. पॅड मध्यभागी आणि आरामदायक असल्याची खात्री करण्यासाठी आवश्यकतेनुसार ॲडजस्ट करा. विवा व्ही सेफला पंख आहे. पॅड सुरक्षित करण्यासाठी आणि गळती रोखण्यासाठी ते तुमच्या अंडरगार्मेंटच्या काठावर दुमडून टाका. अंडरगार्मेंटवर खेचा. पॅड योग्यरित्या स्थित आहे आणि आरामदायक वाटत आहे याची खात्री करा. दिवसभर स्वच्छता राखण्यासाठी आणि दुर्गंधी टाळण्यासाठी आवश्यकतेनुसार पॅड बदला. जेव्हा तुम्ही वापरलेले पॅड काढण्यासाठी तयार असाल तेव्हा ते तुमच्या अंडरगार्मेंटमधून काढून घ्या आणि सोबत दिलेल्या डिस्पोजेबल बॅगमध्ये गुंडाळा. वापरलेल्या सॅनिटरी नॅपकिनची कचरापेटीत विल्हेवाट लावा. टॉयलेटमध्ये टाकू नका. सखींनो, आपण आता मार्केटमधील sanitary pad आणि Viva V safe sanitary pad यातील 3 महत्त्वाचे मुद्दे इथे लक्षात घेऊया. पहिला मुद्दा, मार्केटमधील sanitary pads हे 3 तासाला एकदा बदलणे आवश्यक आहे. म्हणजेच पूर्ण 24 तासात 8 पॅड्स बदलणे गरजेचे असते.
विवा व्ही सेफ पॅड्स हे त्याच्या गुण वैशिष्ट्यामुळे 24 तासातून एकदाच बदलावा लागतो. दुसरा मुद्दा, क्वालिटी बाबतीत बोलायचे झाल्यास सर्व माहिती दिलेलीच आहे, तरीही एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते ती ही की मार्केटमधील पॅड्स हे प्लास्टिकस सदृश घटकांपासून बनवलेले असतात. दैनंदिन काम करत असताना या पॅड्समुळे नाजूक जागेच्या उर्वरित भागात उष्णता वाढत असते. विवा व्ही सेफ sanitary pads हे अशा पद्धतीने तयार केलेले आहेत की ज्यात हवा खेळती राहते. तिसरा मुद्दा असे दिसून येते की पाळीच्या काळात होणार रक्तस्राव मार्केटमधील sanitary pads हे जास्त काळ शोषून ठेवू शकत नाही, त्यामुळे तुमच्या नकळत हे डाग बाहेरून दिसून येतात, जे तुम्हा स्वतःलाच अत्यंत किळसवाणे आणि लाजिरवाणे वाटते. विवा व्ही सेफ या सॅनिटरी पॅड्समध्ये रक्तस्राव शोषून घेण्याची क्षमता ही खूप अधिक असल्याने तुम्ही कायम विवा व्ही सेफ या सॅनिटरी पॅड्सवर पूर्ण विश्वास ठेवून बिनधास्त राहू शकता. सखींनो, बाकी तुम्ही समजदार आहातच, तेव्हा सखींनो, विवा व्ही सेफचा तुमच्या दैनंदिन जीवनात अंगीकार करून तुमचे स्वास्थ्य अबाधित राखा. विवा व्ही सेफच्या ऑर्डरसाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
7499043554.
आपली ऑर्डर आजच बुक करा.
Yogeshwari Organics and wellness YouTube चॅनेलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
सखींनो, धन्यवाद.